मगाशी उदयनी काही गोष्टी बोलून दाखवल्या, त्याचं कौतुक पण केलं. त्याच्यावर मराठी उद्योगा खात्याबरोबर मराठी भाषेची पण जबाबदारी आहे आणि तो अतिशय समर्पकपणे ती चालवतोय. अनेक साहित्य संमेलन वगैरे होत आहेत, त्याच्यामध्ये पण त्याचा सहभाग असतो. आणि हे सगळं सांगण्यामागचं कारण, त्याला पहिल्यांदा युवकांच्या मध्ये संधी मी दिली होती. तो माझ्या पक्षाचा युवकांचा अध्यक्ष होता आणि त्याला युवकांचा राज्याचा अध्यक्ष केला, नंतर आमदार केला, नंतर मंत्री केला. पण कुठं काय गाडी फिसकटली, नंतर मला सोडून गेला. मला सोडून उद्धवजींकडे गेला, पण तिथं काही काळ राहिला, तिथून पुन्हा एकनाथरावांकडे गेला. पण उदयचं एक आहे, जिथं जातो तिथं अतिशय निष्ठेने राहतो, कुठंही त्याच्यात बदल होत नाही. म्हणजे तो मागचं सगळं विसरून जातो, ज्यांचा जो होतो त्याचा इमाने इतबारे तो काम करतो. त्याबद्दल उदयला मानलं पाहिजे. त्याच्यामुळे बघा, त्याचे वरचे केस काळे झाले राहिलेत, पण दाढी पांढरी झाली.